नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना युती शेवटच्या क्षणी तुटल्यामुळे आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी झुंबड. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत बहुरंगी लढत निश्चित, 1500हून अधिक उमेदवारी अर्ज दाखल. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना विशेष न्यायालयानं नाकारला जामीन. राज्यात कौशल्य विकास विद्यापीठ निर्माण करण्यासाठी नियमावली तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर. आणि शक्तिपीठांच्या उपासनेसाठी केल्या जाणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून देशभरात जल्लोषात प्रारंभ. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य सरकारमध्ये एकत्र असलेल्या भाजपा आणि शिवसेनेत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली धुसफूस आणि वादाच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय उभय पक्षांनी घेतला आहे. काल रात्री झालेल्या या निर्णयामुळे आज उमेदवारी अर्ज भरायला अर्जदारांची झुंबड उडाली होती. परिणामी दुपारी 3 वाजेपर्यंत केंद्राच्या आत असलेल्या उमेदवारांनाच टोकन देण्यात आलं. अर्ज भरण्याची प्रक्रिया संध्याकाळी उशिरापर्यंत सुरू होती असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 11 प्रभागांसाठी 1034 एवढे उमेदवारी अर्ज आले आहेत. 12 प्रभागासाठी आलेल्या अर्जांची मोजणी अद्याप सुरू आहे. या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी केली आहे. या महानगरपालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या 27 गावांच्या संघर्ष समितीनं या निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे आणि शिवसेना वगळता इतर पक्षांनी या संघर्ष समितीला पाठिंबा दिला आहे. एकूण 122 जागांपैकी 21 जागा या 27 गावांमध्ये येतात. शिवसेना या 21 जागांवरही उमेदवार उभे करणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आणि पितृपक्ष काल संपल्यानं घटस्थापनेच्या आजच्या दिवशी 7 विभागीय कार्यालयांमध्ये मोठी गर्दी झाली होती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या 81 जागांसाठी एकूण 1517 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. उद्या या अर्जांची छाननी होणार असून 16 ऑक्टोबर ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. यावर्षी निवडणूक शिवसेना, भाजपा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढवत आहे. या निवडणुकीत महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षानं उडी घेतल्यानं ही बहुरंगी निवडणूक चुरशीची होईल.
भाजपानं स्थानिक ताराराणी आघाडीशी युती केली असून स्वाभिमानी शेतकरी संघटना, RPI Athawale गट हेही भाजपासोबत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर हा राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा जिल्हा असल्यानं केंद्रातील तसंच राज्यातील नेत्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. पण या निवडणुकीत सर्वच पक्षांना बंडखोरीचा फटका बसणार आहे असं आमचे प्रतिनिधी शशी गजवानी यांनी कळवलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज 3 दिवसांच्या इस्रायल दौऱ्यासाठी इस्रायलची राजधानी जेरुसलेम इथे दाखल झाले. इस्रायलच्या दौऱ्यावर जाणारे ते भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपती उद्या इस्रायलच्या संसदेत भाषण करणार आहेत. मुखर्जी उद्या इस्रायलचे राष्ट्रपती रेवेन रिवलिन आणि पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची भेट घेतील. त्यानंतर ते हिब्रू विद्यापीठाला भेट देणार आहेत. हे विद्यापीठ त्यांना मानद पदवी प्रदान करणार आहे. आर्थिक, वैज्ञानिक, वैद्यकीय, कृषी आणि अन्य क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा असल्याचंही त्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त ऊर्जा, कर प्रणाली, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि शैक्षणिक क्षेत्रातल्या सामंजस्य करारांवरही स्वाक्षऱ्या होणार आहेत. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना राष्ट्रीय तपास संस्थेच्या विशेष न्यायालयानं जामीन नाकारला आहे. काल मुंबईत इन कॅमेरा सुनावणीच्या दरम्यान न्यायालयानं या आरोपींना जामीन नाकारला. आपण निर्दोष असून गेल्या 7 वर्षांपासून सुनावणीविना तुरुंगात असल्याचा युक्तिवाद या आरोपींनी केला होता. मात्र त्यांच्या विरोधात दहशतवादी कारवायांचे पुरावे असल्याचं सांगत न्यायालयानं त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. राज्यात कौशल्य विकास विद्यापीठांची आवश्यकता असून त्यांच्या स्थापनेसाठी नवीन नियमावली तयार करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. पुण्यातल्या सिम्बॉयसिस या शिक्षण संस्थेतर्फे राज्यात कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज मंत्रालयात सादर करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. व्यावसायिक शिक्षणाबरोबरच योग्य कार्यसंस्कृतीचंही प्रशिक्षण देणं महत्त्वाचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. विविध उद्योगांकडून राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत असून अशा उद्योगांसाठी आवश्यक असलेल्या मनुष्यबळाला योग्य प्रशिक्षण दिल्यास त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाचे राज्यमंत्री डॉ. रणजित पाटील, प्रधान सचिव MS Sandhu, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव प्रवीण परदेशी यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या विद्यापीठांमध्ये व्यंगचित्रकारिता अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी व्यंगचित्रकारांकडून प्रस्ताव आल्यास सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज व्यंगचित्रकारांना दिले. चतुरंगी हास्य या मराठी व्यंगचित्र साप्ताहिकाचं प्रकाशन राज्यपालांच्या उपस्थितीत राजभवनात आज झालं. त्यावेळी व्यंगचित्रकार आणि साहित्यिकांशी ते बोलत होते. व्यंगचित्रकारांना आपल्या कलाकृतींच्या प्रदर्शनासाठी हक्काचं दालन मिळावं यासाठीही आपण सहकार्य करू असं आश्वासन राज्यपालांनी यावेळी दिलं. यावेळी ज्येष्ठ व्यंगचित्रकार सुरेश क्षीरसागर, वैजनाथ दुलंगे, प्रभाकर वाईरकर तसेच माजी नगरपाल किरण शांताराम, प्रकाशक संजय कोकीळ उपस्थित होते.
राज्यात पिकांची आणेवारी जाहीर केली तसंच दुष्काळी भागासाठी करही लावला तरी अद्याप सरकारनं दुष्काळ का जाहीर केला नाही असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज उपस्थित केला. बीड इथे एका पत्रकार परिषदेत मुंडे बोलत होते. सध्या ऊस तोडणी कामगार मुकादमांचा संप सुरू आहे. ऊस तोडणी कामगारांसाठी गोपीनाथ मुंडे यांच्या नावानं महामंडळ स्थापण्याची घोषणा झाली, परंतु त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत पीक विमा पोचला नसल्याचा आरोप त्यांनी केला असून दुबार पेरणीचे हेक्टरी 1500 रुपये अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोचले नसल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. इंदू मिलमधील भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरून भाजपा आणि शिवसेना यांच्यातली राज्यात असलेली युती तुटणार नाही असं शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी आज रत्नागिरी इथे एका पत्रकार परिषदेत सांगितलं. या विषयावर यापुढे आता उद्धव ठाकरे बोलतील असंही ते म्हणाले. कोयनेचं पाणी मुंबईत किंवा राज्यात इतर ठिकाणी नेण्यास माझा विरोध आहे. कोकण तहानलेला आहे, यामुळे प्रथम या जिल्ह्यात योजना राबवा आणि नंतर उरलेलं पाणी कुठेही न्या असंही रामदास कदम यावेळी म्हणाले. भाजपा शिवसेनेची युती तुटली या अफवा असून अजून आमची बोलणी चालूच आहेत, त्यामुळे विरोधकांनी उठवलेल्या अफवांना आम्ही फारशी किंमत देत नाही. मात्र शिवसेनेलाही सन्मानाची वागणूक मिळायला हवी, यावर योग्यवेळी उद्धव ठाकरे भूमिका मांडतील असंही कदम यावेळी म्हणाले. सांगलीच्या अखिल भारतीय नाट्य विद्यामंदिर समितीच्या वतीनं देण्यात येणारा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर झाला आहे. समितीच्या वतीनं आज सकाळी एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. पुरस्काराचं वितरण येत्या 5 नोव्हेंबर रोजी मराठी रंगभूमी दिनी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षा फैयाज यांच्या हस्ते सांगलीत करण्यात येणार आहे. गुजरात संवर्गाचे भारतीय पोलीस सेवेतील बडतर्फ पोलीस अधिकारी संजीव भट यांची याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. गुजरातमध्ये 2002 मध्ये झालेल्या दंगल प्रकरणी आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव आणून त्याला प्रतिज्ञापत्र सादर करायला लावल्याबद्दल तसंच एका विधी अधिकाऱ्याचा ईमेल हॅक केल्याबद्दल भट यांच्याविरुद्ध 2 प्रथम माहिती अहवाल दाखल झाले होते. या संदर्भात विशेष चौकशी पथकामार्फत तपास केला जावा अशी मागणी करणारी याचिका भट यांनी दाखल केली होती. भट यांनी भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्याविरुद्ध दाखल केलेली याचिकाही आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. देशभरात आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. पुढचे 9 दिवस आदिशक्तीचा जागर करत भक्तगण भक्तिरसात न्हावून निघतील.
अंबा, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अशी देवीची विविध रूपं देशात अनेक ठिकाणी साकारण्यात आली आहेत. 3.5 शक्तिपीठापैकी आद्य पूर्णपीठ असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेनं झाली. मंदिर संस्थानचे अध्यक्ष उस्मानाबादचे जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी सपत्नीक विधिवत घटस्थापना केली. तुतारीच्या जयघोषात आणि संबळाच्या कडकडाटात मंदिर परिसर दुमदुमून गेला होता.
त्यापूर्वी पहाटे देवीची मंचकी निद्रा संपून सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरातही घटस्थापना करण्यात आली. मुंबईतल्या मुंबादेवी महालक्ष्मी मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर इथल्या रेणुका माता मंदिरात परंपरेनुसार शासकीय पद्धतीनं घटस्थापना करण्यात आली. लातूर शहरात अनेक ठिकाणी जुन्या मंदिरात तसंच विविध नवरात्रोत्सव मंडळात घटस्थापना करण्यात आली. माहूरच्या रेणुका मातेचं अंशात्मक रूप म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात पाथर्डी इथल्या मोहटा देवीच्या मंदिरात उत्साहाच्या वातावरणात घटस्थापना करण्यात आली. नवरात्रोत्सवाच्या आज पहिल्या दिवशी लाखो भाविकांनी मोहटा देवीचं दर्शन घेतलं. कोळी समाजाचं दैवत असलेल्या लोणावळा इथल्या एकविरा देवीच्या मंदिरात घटस्थापनेचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज सपत्नीक एकविरा देवीचं दर्शन घेतलं. नागपुरात देवीच्या विविध मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. मुंबईत गौड सारस्वत ब्राह्मण सभेच्या वतीनं देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून या ठिकाणी 10 दिवसात देवीची 10 रूपं साकारण्यात येणार आहेत.
सलग 2 वर्ष अपुऱ्या पावसामुळे आणि बदलत्या हवामानाचा परिणाम म्हणून परभणी जिल्ह्यात सध्या हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला आहे. यावर्षी जिल्ह्यात 50% कमी पाऊस झाला आहे. त्यातून अनेक ठिकाणी खरीपाचं पीक हातचं गेलं आहे. त्यातच आता हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. हलक्या जमिनी आणि कमी पावसाच्या प्रदेशात ही अळी जास्त आढळते. या अळीची भुंगावस्था 2 ते 3 किलोमीटरपर्यंत उडत असल्यामुळे या अळीचा प्रसार वेगानं होतो. ही अळी जमिनीलगत असते, त्यामुळे ती पिकांची मुळं फस्त करते. परिणामी उभे पीक वाळून जातं. सध्या जिल्ह्यात खरीपातील सोयाबीन, भुईमूग, ऊस, भात आणि भाजीपाला पिकावर ही अळी दिसून येते. या अळीवर नियंत्रण मिळवणं अवघड असून याचा फटका रब्बी पिकालाही बसू शकतो. यासाठी शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठाच्या सल्ल्यानुसार सामूहिक प्रयत्न करावेत असं विद्यापीठातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी हुमणी हे नावाचं नवीन संकट येत आहे आणि त्या अनुषंगानं जर आत्ता बघितलं तर साधारणपणे 2-3 वर्षापासून हा प्रादुर्भाव सुरू आहे. परंतु यावर्षी पाणी देखील कमी झालं आणि सप्तमीच्या म्हणजे गणेश चतुर्थीच्या नंतर जे पाणी पडलं त्यानंतर या अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिसून येत आहे. दाणेदार कीटकनाशक आपण पेरणीसोबत बियासोबत पेरावं. त्याचबरोबर जमिनीमध्ये ओल असणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचबरोबर जे काही ऊस वगैरे पिकं आहेत, नगदी पिकं, तर अशा ऊसाच्या ठिकाणी आपण नवीन कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये 40% फिप्रोनिल आणि 40% इमिडाक्लोप्रिड असं संयुक्त कीटकनाशक आहे. या कीटकनाशक 10 लिटर पाण्यामध्ये 4 ग्राम या प्रमाणात करून याला जमिनीमध्ये आळवणी करणं गरजेचं आहे.
यंदा ऐन सणासुदीच्या काळात महागाईनं डोकं वर काढलं असून डाळी, कांद्यासह जवळजवळ सर्व जीवनावश्यक वस्तूंच्या दरात झालेली वाढ ही सर्वसामान्यांची चिंता वाढवणारी. हे दर आटोक्यात आणण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं एकत्रितपणे त्यावरील उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची गरज आहे. त्यावर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
चालू वर्षी कमी झालेलं पर्जन्यमान, त्यामुळे खरीपासारखा महत्त्वपूर्ण हंगाम वाया गेल्यानं त्याचा या काळातल्या प्रमुख पिकांच्या उत्पादनावरही विपरीत परिणाम झाल्याचं चित्र आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पावसानं चांगली हजेरी लावली असली तरी त्यामुळे या चित्रात फारसा फरक पडणार नसल्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. एकूणच काय तर आगामी काळात बाजारात अन्नधान्याची अपेक्षित आवक होणार नाही, याचाच अर्थ शेतमालाची टंचाई निर्माण होईल. त्याच पार्श्वभूमीवर सध्या डाळींच्या किमतीनं उच्चांक गाठला आहे, तर कांद्यासोबतच अन्य जीवनावश्यक शेतमालाच्या तसंच भाजीपाल्याच्या किमतीही वाढत आहेत. डाळी आणि कांद्याबाबत बोलायचं झाल्यास त्यांची दरवाढ आटोक्यात आणण्यासाठी केंद्र सरकारनं या दोन्ही शेतमालांची आयात केली. मात्र हा माल सर्व राज्यांमधल्या बाजारपेठेत वेळेत पोहोचला तरच दरवाढीवर नियंत्रण आणता येणं शक्य आहे. तसंच या काळात परिस्थितीचा फायदा उचलणाऱ्या साठेबाजांवर राज्य सरकारकडून कारवाई होणं गरजेचं असतं. या काळात दर नियंत्रण प्रणाली आणि बाजार व्यवस्थापन यांचा योग्य मेळ असायला हवा. त्यामुळे सर्वसामान्यांना जीवनावश्यक अन्नधान्याचा पुरवठा माफक दरात करता येणं शक्य होईल.
डाळीच्या तसंच इतर अन्नधान्य आणि फळभाज्यांच्या दरवाढीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक उपाययोजना आणि सरकारचं त्याविषयी असलेलं धोरण याविषयी विवेचन करण्यासाठी ज्येष्ठ कृषी अभ्यासक रमेश पाध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
डाळींचे भाव अक्षरशः गगनाला भिडलेले आहेत. काय याच्या मागची उपाययोजना किंवा नेमकी कारणं काय सांगता येतील आपल्याला?
काय आहे की <clears throat> गेल्या वर्षी 12% पाऊस कमी पडला होता सरासरीपेक्षा आणि त्याच्यामुळं कडधान्यांचं उत्पादन साधारण 60% कमी झालं होतं आणि त्याच्यामुळं थोडासा परिणाम होणं काय म्हणतात तसं जस्टिफाईड आहे. पण ज्या प्रमाणात कडधान्यांचे आणि डाळींचे भाव वाढलेत एवढी भाववाढ होण्याचं काही कारण नाही. आता प्रश्न खरा असा आहे की आत्ता भाव वाढले की लगेच आपण का झालं असं म्हणतो. याचा जर खोलात जाऊन विचार केला तर 1964 साली ज्या वेळेला देशामध्ये साधारणपणे 47 कोटी लोकसंख्या होती तेव्हा कडधान्यांचं उत्पादन 12.5 मिलियन टन होतं, 12.5 दशलक्ष
नक्कीच. हां. हो.
दशलक्ष टन.
हं.
आता त्यापासून आत्तापर्यंत लोकसंख्या 125 कोटी झालेली आहे आणि कडधान्यांचं उत्पादन साधारण 19 दशलक्ष टन एवढंच आहे.
हो. हं. हं.
आता दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडे कडधान्यांचं उत्पादन वाढलं नाही आणि गरज जास्त आहे.
हं. हं.
कडधान्य आयात करता येऊ शकतात का मोठ्या प्रमाणावर?
हं.
ती करू शकत नाही आपण आयात, कारण जगामध्ये कडधान्यांची मोठी बाजारपेठ नाही.
हां.
त्याच्यामुळं साधारणपणे वर्षाला 4-1 मिलियन टन कडधान्य आपल्याला आयात करता येतं, तेवढं आपण आयात करत असतो.
हं.
म्हणजे पुरवठ्यात सुधारणा झाल्याशिवाय या डाळी म्हणजे कडधान्यांच्या आणि डाळीच्या भाववाढीवर नियंत्रण मिळवता येणं अशक्य आहे असं मला वाटतं.
हं. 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 पण आता म्हणजे उत्पादनच कमी होते वारंवार, तर मग हे उत्पादन वाढीसाठी काय आपण प्रयत्न केलेले आहेत? म्हणजे हे लक्षात आलेलं आहे की नाही मुळात?
नाही, प्रश्न असा आहे की जर समजा प्रसार माध्यमं बघितली तर एवढ्या कमी प्रमाणावर उत्पादन होतंय हेच जवळपास कोणाच्या लक्षात आलेलं नाहीये.
हं. हं.
आता काय आहे, 2009 साली दुष्काळ होता आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर असेच कडधान्यांचे भाव वाढले होते.
हो.
त्यावेळेला उपाययोजना म्हणून ज्या काही केल्या गेल्या त्याच्यामधले एक असं की Indian Council of Agriculture Research ही जी केंद्र सरकारची ॲग्रिकल्चरमध्ये रिसर्च आणि हे करणारी संस्था आहे, या संस्थेने असं सांगितलं होतं की आम्हाला 5,000 कोटी रुपयाचं अनुदान द्या, म्हणजे पुढच्या 3-4 वर्षामध्ये आम्ही कडधान्यांचं उत्पादन 50% किमान वाढवून देऊ.
हां. बर. संशोधन. हां. बर. हं. हो.
सरकारने काय केलं याच्यावर?
हं.
सरकारने कडधान्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी आपल्या बजेटमध्ये फक्त 300 कोटीची तरतूद केली. म्हणजे त्यांनी मागितले 5,000 कोटी. आता 5,000 कोटी काय एका वर्षी द्यायचे नव्हते, समजा 3 हप्त्यात द्यायचे असले तर 1,700 कोटी रुपये वर्षाला द्यायला पाहिजेत.
हां. टप्प्याटप्प्याने.
त्यासाठी सरकारने 300 कोटीची तरतूद केली. आता 300 कोटी रुपयाची तरतूद करून काय करणार कुठली मोठी संस्था देशाच्या पातळीवर? कारण कडधान्यांचं उत्पादन हे साधारण देशामध्ये 60,000 गावामध्ये केलं जातं.
बर.
आता इतक्या मोठ्या प्रमाणावर त्याचा विस्तार आहे, तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे याच्यावरती कुठेही चर्चा नाही, कोणी त्याच्याविषयी फारसं बोलत नाही, हीच खेदाची गोष्ट आहे.
हं. त्याचबरोबर आता कांदा भाजीपाला हे नेहमीच झालेलं आहे. कांद्याचेही भाव ह्याच्यावरती काय, का कांद्याचेही उत्पादन ह्याच जसं डाळीचं आहे तसंच कांद्याचंही झालेलं आहे, काय सांगू शकता?
नाही, कांद्याचं उत्पादन काय फार मोठ्या प्रमाणावर कमी झालंय असं नाही.
हं.
म्हणजे यावर्षी पुरतं बोलायचं झालं तर मे महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस झाला त्याच्यामुळं रब्बी हंगामातला कांदा थोडासा खराब झाला, त्याच्यामुळं थोडंसं कांद्याचं उत्पादन कमी झालं असेल.
हं. हो. हो.
पण काय आहे, कांद्याचं सुद्धा अशीच परिस्थिती आहे. म्हणजे कांद्याचं उत्पादन बरंच वाढलं आहे, पण परिस्थिती अशी आहे की 1979 सालापासून दर 2-3 वर्षांनी कांद्याचा असं भाववाढीची
हं. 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 हं.
हो.
काय म्हणतात तशी परिस्थिती आपल्याला अनुभवायला मिळते.
हो.
1979 पूर्वी असं होत नव्हतं.
हं.
काय घडलं बुवा 1979 नंतर की असे दर 1-2 वर्षांनी कांद्याचे भाव वाढतात.
हं. हं. हं.
किती वाढतात?
हं.
म्हणजे आता यावर्षी भाव वाढले कांद्याचे, ज्याच्यावरती नीती आयोगानं जसं सांगितलेलं आहे की गेल्या 2 महिन्यात व्यापाऱ्यांनी जादाचे 8,000 कोटी रुपये कमवून घेतले.
हं. हां. हां.
2 वर्षापूर्वी असेच कांद्याचे भाव वाढले होते. त्यावेळेला या <clears throat> तुमच्या नाशिकच्या परिसरामध्ये जिथे कांद्याचे मोठा बाजार आहे तिथल्या लासलगावला तिथल्या व्यापाऱ्यांनी इतक्या मर्सिडीज गाड्या खरेदी केल्या की तो एक चर्चेचा विषय झाला होता वर्तमानपत्रामध्ये.
हां. हो, लासलगाव. हां. हं. <chuckles> हं. हं.
आता अशा पद्धतीने बेसुमार भाव वाढवून नफा कमवणं ही एक आपल्याकडे प्रवृत्ती झालेली आहे.
हं. हं. हं.
याच्यावर नियंत्रण कसं म्हणजे असं की हे कोण करतं हे सरकारला शोधता येणार नाही का?
हं. हं.
माझ्यामते सहज शोधता येईल.
हं.
त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे.
हो.
ती काही कारवाई होताना दिसत नाही.
हं.
म्हणजे आता नीती आयोग सांगता 8,000 कोटी रुपये जास्त कमवले, पण मग कुठल्या 4 व्यापाऱ्यांना सरकारने पकडले असं काही झालेलं आपल्याला दिसत नाही.
हं. हं. हं.
आता काय आहे की हे साधारणपणे नेहमीच होतं. गेल्या वर्षी फक्त असं झालं की कांद्याचे भाव वाढू लागल्यानंतर सरकारने हस्तक्षेप केला आणि भाववाढ रोखली होती.
हं. हं. हं.
यावर्षी काही तसं झालेलं नाही.
पण मग ह्या दरांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम नेमकं कोण करतं? म्हणजे अवाच्या सवा भाव जे वाढत असतात ते कसे काय?
हां, आता त्याच्या बाबतीत असं आहे की ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या असतात त्या बाजार समित्यामधले जे व्यापारी असतात ते अत्यंत म्हणजे त्यांचं कार्टेल असतं, म्हणजे ते सगळे एकत्र एकमेकाला मिळालेले असतात.
हो. हं.
तिथे काही असे मोठ्या प्रमाणावरती लिलाव होत आहेत आणि 10 व्यापारी लिलाव करून असं काही नसतं, सगळे एकमेकाला मिळालेले असतात. आता कांद्याचे भाव वाढवायचे झाले की त्यांचं साधं टेक्निक असं आहे की सकाळी बाजार उघडला की जी बोली बोलायची तीच एवढी भरमसाठ बोलायची.
हं. हं. हं.
आता तेवढ्या बोलीला फार कोणी घेत नाही, मग त्यातलाच एखादा व्यापारी उठून थोडासा कांदा खरेदी करतो.
हं.
बातमी बाहेर पसरते की कांद्याचे भाव एकदम प्रचंड वाढलेले आहेत.
हं.
ही बातमी बाहेर पसरली की खालच्या लेवलपर्यंत सगळेजण कांद्याचे भाव वाढवायला सुरुवात करतात.
हं. हं.
आता प्रत्यक्षात भाव वाढले म्हणून त्यावेळेला बाजारात किती कांदा विकला गेला हे मिळू शकतं, पण हे जाहीर केलं जात नाही,
हं. हां. का पण म्हणजे असं का? नाही.
कारण सगळे एकमेकाला मिळालेले आहेत. कंट्रोल कसा ठेवावा याचा विचार शासन यंत्रणा करत नाही, हे त्याचं कारण आहे.
हं.
जर समजा असं सांगितलं की कांद्याचे बुवा एक लिलाव काय बुवा 100 पोत्याचा लिलाव हा एकदम झाला 50 रुपये किलोने, पण त्याच्यानंतर सबंध दिवसभरात कुठल्याही व्यापाऱ्याने 50 रुपये किलोने कांदा घेतला नाही, सगळे पडून राहिला का.
हं. हं. हं.
ही बातमी दिली गेली तर बाजारात याच्यावरती काही परिणाम होईल, पण अशा तऱ्हेची बातमी काही प्रसृत केली जात नाही, हे त्यातलं महत्त्वाचं आहे.
हं. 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 पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये साठेबाजांचं नेमकं काय, की हाही नेहमी एक मुद्दा चर्चेला जात असतो, त्याबद्दल आपण काय सांगू शकतो?
ते काय आहे की अगोदर सांगितल्याप्रमाणे कडधान्य आणि डाळीचं उत्पादनच फार कमी आहे.
हं.
तरी होत नाही साठेबाजी असं माझं म्हणणं नाही, पण मूलभूत प्रश्न हा त्याचा पुरवठा सुधारण्याचा आहे.
हं. हं.
कांद्याच्या बाबतीत म्हणाल तर साधारणपणे 19-19.5 मिलियन टन कांद्याचं उत्पादन होतं आणि त्यातला एक 1.5 मिलियन टन कांदा निर्यात होतो, बाकीचा सगळा आपल्या इकडेच वापरला जातो.
हं. बर. हो, हो.
म्हणजे साधारण दर महिन्याला 15 लाख टन कांदा हा देशात खपतो.
हं. हं. बर.
आता इतका कांदा खपत असताना आम्ही परदेशातून 2000 टन कांदा मागवलेला आहे, तो आला की भाव कमी होतील असं जेव्हा प्रसिद्ध केलं जातं, हे अत्यंत खोटं आहे, याला काही किंमत नाही आहे.
हां. हं. हं. हं.
कारण 1000-2000 टनांनी जिथे महिन्याला 15 लाख टन कांदा लागतो तिथे 1000-2000 टन कांद्याने काय होणार आहे?
हं. हो. हं.
बरं, लगेच काय होतं, भाव वाढायला लागले की सरकार म्हणतं निर्यात बंदी, की शेतकरी म्हणतात हे आमच्या शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांचे मित्र, की हे शेतकऱ्यांच्यावरती घाला घातलेला आहे.
हं. हं. हं.
जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जो कांदा येतो तो कांदा परदेशात कोणी घेणार नाही अशा क्वालिटीचा असतो. त्यामुळे काही अशी धोरणं राबवू नका.
हं.
ज्या वेळेला रब्बी हंगामात कांदा बाजारात येतो त्या सरकारने साठा वगैरे करून सरकारने काही खरेदी केला पाहिजे आणि भाव वाढायला लागले तो मार्केटमध्ये आणला पाहिजे. सुदैवाची गोष्ट म्हणजे केंद्र सरकारने यावर्षी अशा कामासाठी 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
हं. बर.
बघू भविष्यात काय होतं ते.
आता आपण हे जे सांगितलं, ही जी माहिती आहे, ही जी तुम्ही सांगितलीत, ती एक सामान्य माणसाला जर का ती माहिती पाहिजे असेल तर ती आम्ही माहिती कशी मिळवायची, किंवा या सगळ्या भाववाढीवरती आम्ही नेमकं सामान्य माणसाने काय करायला पाहिजे किंवा उपाययोजना काय आपण सुचवू शकता?
नाही, सामान्य माणसांनी म्हणण्यापेक्षा या सगळ्या ही जी सगळी माहिती आहे ही प्रसार माध्यमांनी नीट पद्धतीने प्रस्तुत केली पाहिजे.
हं. हं.
ती लोकांच्यापर्यंत पोचली, लोकांच्या जाणीवा बदलल्या आणि लोकांनी त्या संदर्भात माहिती झाल्यानंतर सरकारकडे आंदोलन केलं, मोर्चा काढला तर काहीतरी सुधारणा होण्याची शक्यता आहे. पण अशा प्रकारची आंदोलनं गेल्या काही वर्षात बंद झालेली आहेत.
हं.
महागाई विरोधी आंदोलन होत नाही या देशात, ही वस्तुस्थिती आहे.
हं. हं.
शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, कारण ह्याचा फायदा शेतकऱ्यांनाही होत नाहीये.
नाही, याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही. नाही, उलट माझं म्हणजे मी जो काय अभ्यास केला आहे त्याच्याप्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसानच होतं आहे याच्यामुळं. कारण भाव वाढले कांद्याचे की शेतकरी मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड करतात आणि जेव्हा त्यांचा माल बाजारात येतो तेव्हा भाव इतके कोसळतात की त्यांना ते परवडत नाही करणं, अशी परिस्थिती आहे.
पण थोडक्यात काय सांगाल जाता जाता अगदी शेवट, की म्हणजे जर का महागाई वाढली म्हणजे एखाद्याची भाव वाढ, तर ती वस्तू खाऊ नये असं आपण सांगू शकतो?
नाही नाही नाही, हे काही खरं नव्हे. पुरवठा सुधारण्यासाठी सरकारने काही पावलं उचलली पाहिजेत असंच माझं मत आहे.
हस्तक्षेप करायला पाहिजे. खूप छान विवेचन केलं आपण इथे आलात, धन्यवाद सर.
धन्यवाद.
अहमदनगर दौंड रस्त्यावर अरणगाव नजीक कंटेनर आणि पिकअप वाहनाची काल रात्री समोरासमोर टक्कर होऊन 4 जण ठार तर 21 जण जखमी झाले. या अपघातात एक जण जागीच ठार झाला. जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना अहमदनगर शहरातल्या जिल्हा रुग्णालयात आणि इतर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातल्या कोळगावजवळच्या लगडगाव इथले रहिवासी असून ते घटस्थापनेसाठी मोहटा देवीच्या गडावरून ज्योत आणण्यासाठी जात असताना हा अपघात झाला, अशी माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 34, किमान 25, नागपूर 37 आणि 20, पुणे 34 आणि 21, औरंगाबाद 35 आणि 21, नाशिक 33 21, कोल्हापूर 33 22, रत्नागिरी 33 23, सोलापूर 36 23 आणि अमरावती 36 आणि 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना युती शेवटच्या क्षणी तुटल्यामुळे आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी झुंबड. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत बहुरंगी लढत निश्चित, 1500हून अधिक उमेदवारी अर्ज दाखल. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी प्रसाद पुरोहित आणि इतर तिघांना विशेष न्यायालयानं नाकारला जामीन. राज्यात कौशल्य विकास विद्यापीठ निर्माण करण्यासाठी नियमावली तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांना जाहीर. आणि शक्तिपीठांच्या उपासनेसाठी केल्या जाणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून देशभरात जल्लोषात प्रारंभ. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.